सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेने शहरातील वृक्षगणना सुरू करून पर्यावरण रक्षणासाठी महत्त्वाचं पाऊल माननीय आयुक्त शुभम गुप्ता यांनी घेतलं. शहरातील हरित पट्ट्यांचे संगोपन व पर्यावरण संरक्षणासाठी मनपाने वृक्षगणनेची मोहीम मनपा वतीने हाती घेतली आहे. या मोहिमेअंतर्गत शहरातील प्रमुख रस्ते, उद्याने, रहिवासी भाग आणि औद्योगिक क्षेत्रातील वृक्षांची मोजणी केली जाते. महानगरपालिकेच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या या उपक्रमात मोबाईल ॲप आणि जी पी एस तंत्रज्ञानाच्या मदतीने वृक्षांची नोंदणी घेतली जाते. त्यामध्ये वृक्षांचं वय, हेरिटेज ट्री, प्रजाती, उंची आणि आरोग्य, मालकी तसेच झाडावरून इलेक्ट्रिकल तार गेली आहे की नाही ही माहिती संकलित करून घेण्यात येते. अपघात होऊ नये, काळजी घेता येईल हा हेतू देखील यामध्ये आहे. आजपर्यंत चार लाखपर्यंत वृक्षांची नोंद घेण्यात आली आहे. त्यामध्ये तेराशे हेरिटेज वृक्ष तसेच दोनशे दहा प्रजातीची नोंद झाली आहे, अशी माहिती मुख्य उद्यान अधीक्षक गिरीश पाठक यांनी दिली. पर्यावरणपूरक उपक्रमांची गरज वाढत्या नागरीकरणामुळे शहरातील हिरवळ झपाट्याने कमी होतीये. झाडांची तोड आणि काँक्रिटीकरणामुळे तापमान वाढ, हवेतील प्रदूषण आणि जैवविविधतेला धोका निर्माण झाला, असा जागतिक पर्यावरणाचा अहवाल प्रसिद्ध होतोय. ही बाब विचारात घेऊन वृक्षगणनेद्वारे शहरातील उपलब्ध झाडांची नेमकी संख्या आणि त्यांची स्थिती समजेल. त्यामुळे भविष्यातील वृक्षारोपण आणि देखभालीसाठी योग्य नियोजन करता येणार आहे. वृक्षगणनेचं काम ऑनेट कंपनीमार्फत सुरू आहे. त्यासाठी त्यांच्या कंपनीचे ओळखपत्र व मनपाचे दिलेले पत्र पाहून आलेल्या कर्मचाऱ्यांना सहकार्य करावं, तसेच नागरिक पर्यावरणप्रेमी यांनी सदर उपक्रमात सह सहभाग घ्यावा असं आवाहन मुख्य उद्यान अधीक्षक गिरीश पाठक यांनी केलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G News Marathi.